ओरिजिनल hind keshri pusegaon दोन हजार पंचवीस मैदानाचा फायनलचा निकाल निकाल निकाल. उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले सरकार डॉन आणि कारगिल हे ठरले उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी. उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले मालेवाडीकरांचा सम्राट आणि तेजा हे ठरले उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी. उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले व्ही आय पी राणा आणि बादशाह हे ठरले उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी. उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले चिंचाळीकरांचा अर्जुन आणि राजा हे ठरले उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी. उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले खडकवासलाचा बुलेट आणि बलमा हे ठरले उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी. सात नंबरचे मानकरी ठरले कुमटेकरांचा वजीर आणि बोरवलीकरांचा रामाशेठ हे ठरले सात नंबरचे मानकरी. सहा नंबरचे मानकरी ठरले मसुर्णेकरांचा शंभू आणि सोन्या हे ठरले सहा नंबरचे मानकरी. पाच नंबरचे मानकरी ठरले कळंबोलीकरांचा पक्षा आणि सिन्नरकरांचा फंट्या हे ठरले पाच नंबरचे मानकरी. चार नंबरचे मानकरी ठरले कर्जतकरांचा गोविंदा आणि बलमा हे ठरले चार नंबरचे मानकरी. तीन नंबरचे मानकरी ठरले साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि बिंदोडचा बादशाह मथुर हे ठरले तीन नंबरचे मानकरी. दोन नंबरचे मानकरी ठरले छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन आणि पंढरी शेठ फडके यांचा सर्जा हे ठरले दोन नंबरचे मानकरी. प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले नातेपुतेकरांचा सचिन आणि आंबेगावकरांचा लक्ष्या हे ठरले ओरिजिनल hind keshri pusegaon दोन हजार पंचवीस मैदानाचे मानकरी.